ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नवती वान. एक दिलाने नांदत होता हिंदू मुसलमान. शिवरायांच्या छायेखाली कधीच नवती वान. एक दिलाने नांदत होता हिंदू मुसलमान. असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान. असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान. अशा नराच्या, अशा नराच्या पुतळ्यापासी सदैव झुकते मान. जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया. काळ्या राती तळपत होत जिच्या रूपाचं ऊन. काळ्या राती तळपत होत जिच्या रूपाचं ऊन. अशी देखणी होती एका मुसलमानाची सुन. अशी देखणी होती एका सुभेदाराची सुन. अरे त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. अशा नराच्या, अशा नराच्या पुतळ्यापासी सदैव झुकते मान. जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया. वाढत होता मंदिर आणि त्या तिथे मस्जिद. रायगडावर जगदीश्वराचं मंदिर बांधलं, परंतु ज्यावेळी दौऱ्याला निघाले त्यावेळी विचारलं मंत्र्यांना, अरे बाबा माझ्या हिंदू प्रजेसाठी मंदिर बांधलं पण माझ्या मुस्लिम सैनिकासाठी मशीद नाही. कुराणाची प्रत सापडली तर साभार परत द्यायचे. आणि रायगडावर सुद्धा मशीद बांधून घेतली. हा इतिहास आहे, इतिहास बदलता येत नाही, इतिहास पुसता येत नाही. इतिहासाची प्रतारणा करून कोणताही समाज पुढे जात नाही. बाबासाहेबांनी त्यावेळी लिहिलं, जो समाज, जे राष्ट्र आपला भूतकाळ विसरतं, आपला इतिहास विसरतं, त्याचा भविष्यकाळ कधीच उज्ज्वल असत नाही. म्हणून इतिहासाची सांगड आपण वर्तमानाशी घालून भविष्याचे वेध घेत जगलं पाहिजे आणि ते जगण्यासाठी चांगल्या विचाराच्या माणसाची गरज असते. वाढत होता मंदिर आणि त्या तिथे मस्जिद. अशा नराच्या चरणी माझे सदैव झुकते शिर. अशा नराच्या चरणी माझे सदैव झुकते शिर. अशा नराच्या चरणी माझे सदैव झुकते शिर. जय जय शिवराया, जय जय शिवराया. वामनवाणी शिवरायांना करतो मी वंदन.
वामनवाणी शिवरायांना करतो मी वंदन, मला न आवडे जात धर्म अन पंथाचे बंधन, मला न आवडे जात धर्म अन पंथाचे बंधन. अरे अशा शिवाच्या चरणी माझे सदैव झुकते शिर, अशा शिवाच्या चरणी माझे सदैव झुकते शिर. जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.